न्यूज 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहमदनगर येथील नेप्ती कृषी उत्पन्न बाजार समितीचे नामकरण करण्यात आले असून नेप्ती कृषी उत्पन्न बाजार समितीचे शिल्पकार भानुदास कोतकर यांचे नाव आता कृषी उत्पन्न बाजार समितीस देण्यात आले आहे. या सोहळ्यानिमित्ताने माजी सभापती भानुदास कोतकर यांच्या एंट्रीमुळे केडगावकरांनी जंगी स्वागत केले. कोतकर यांचे जेसीबीच्या साह्यातून फुलांची उधळण करत हलगी, ढोल, डीजे अशा दिमाखात त्यांचे स्वागत केले. केडगावकरांनी मी कोतकर समर्थक अशा टोप्या घातल्या होत्या. विधानसभा निवडणूक तोंडावर असतानाच कोतकर यांच्या एंट्रीने विधानसभेत आता खलबतं होतात का, हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर भानुदास कोतकर यांच्या एंट्रीने अनेकांच्या भुवया देखील उंचावल्या आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर.